बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राज्यात जिल्हा परिषद शाळांसह इतर शासकीय शाळांमध्ये लवकरच सीबीएसई अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सीबीएसई अभ्यासक्रमाचा समावेश केला जाणार आहे. राज्यातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी म्हणून सरकारनं हा निर्णय घेतलाय, अशी माहिती राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी गुरुवारी विधान परिषदेमध्ये दिली. भाजपचे नेते आमदार प्रसाद लाड यांनी शालेय शिक्षण मंत्र्यांना याबद्दलचा प्रश्न विचारला होता. राज्यात इयत्ता तिसरी ते बारावी पर्यंत राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार केंद्रीय शिक्षण माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अर्थात सीबीएसई अभ्यासक्रम आराखड्याला सुकाणू समितीनं मान्यता दिली आहे का, असा प्रश्न विचारण्यात आला होता. राज्याच्या अभ्यासक्रम आराखड्याला शालेय शिक्षण विभागाशी संबंधित सुकाणू समितीनं मान्यता दिली आहे, असं दादा भुसे यांनी लेखी उत्तरात सांगितलंय. सीबीएसई अंतर्गत पाठ्यपुस्तकं मराठीमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहेत. एक एप्रिल पासून सत्राची सुरुवात करण्यात येणार आहे, असं शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलंय. दादा भुसे यांनी सांगितलंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मंत्रालयातील सर्वच विभागांसाठी शंभर दिवसांच्या कामाचा अजेंडा देण्यात आलाय, त्याचा आढावा घेण्यात आला होता. राज्यातील शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्नचा स्वीकार करून त्यात राज्याप्रमाणे आवश्यक बदल करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.